नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी pandharpur ला आलेलो आहे. pandharpur मध्ये धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि ST आरक्षण याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी ही मागणी आहे. गेल्या 10 वर्षापासूनची मागणी आहे, परंतु ती मागणी पूर्ण होत नाही. आणि आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आम्ही GR काढू, परंतु आदिवासी आमदार किंवा आदिवासी नेते आहेत, उदाहरणार्थ नरहरी झिरवळ यांनी विरोध केलेला आहे. तर त्या पार्श्वभूमीवर ही मागणी आणखी किचकट होते की काय अशी स्थिती आहे. तर माझ्यासोबत आहेत यशवंत गायके, उपोषणकर्ते आहेत. मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. यशवंतजी, मला सांगा की मुख्यमंत्र्यांनी तर आश्वासन दिलं होतं आम्ही तुमची मागणी मान्य करतो, परंतु आदिवासी मंत्र्यांनी, आदिवासी नेत्यांनी विरोध केलेला आहे. तुम्ही काय सांगाल?
तसं पाहिलं तर धनगर समाजाची 78 वर्षापासूनची मागणी आहे आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये आमची तरतूद केलेली आहे. कलमामध्ये सगळं व्यवस्थित आहे. आम्हाला दोन्ही सरकारनं, आघाडी सरकारनं आणि युती शासनानं, आताच्या युती शासनानं, दोन्ही शासनानं आतापर्यंत आमची फसवणूक केली आहे. आमचा समाज भोळा बाबडा होता, तो शिक्षित नव्हता, तो अडाणी होता, मेंढपाळ, मजूर, कष्टकरी, शेतकरी असा समाज होता. आता तरी आम्ही थोडे युवक थोडे शिकलेलो आहोत, शिकलो तर आहेत म्हणून हा लढा आम्ही चालू केलेला आहे. 50 वर्ष झालं हे आतापर्यंत आमचं अमृत ही दुसरे दुसरे फुकटछाप लोकच खाऊन गेलेत. आणि आता तुम्ही जो मला प्रश्न विचारला की झिरवळ आम्हाला विरोध करतायत, अरे मी काय म्हणतो, झिरवळा तू झुरळ आहेस, धनगर समाजापुढे तू झुरळ आहेस आणि दुसरा एक ढेकण आहे. झुरळ आणि ढेकणं मारायचे औषध आता धनगर समाजाच्या कार्यकर्त्याकडे, आमच्या युवकाकडे, आमच्याकडे पॉवरफुल औषध येतात तुला. तू मागच विधानसभेमध्ये तू एक प्रश्न केला होता, लोक निवेदन दिलं होतंस की मी विधानसभेच्या बाजूला बिल्डिंगमध्ये काम करत होतो म्हणून, याच्या शिमट्याच्या गोण्या वाहतो म्हणून. आम्हाला जर विरोध केला झुरवळा तर तुला आणखीन डबल विधानसभेमधून तुला शिमट्याच्या गोण्या व्हायला धनगर समाज लावेन, की लक्षात ठेव की तुला या pandharpur च्या उपोषण स्थळी मी तुला इशारा देतो, आम्हाला विरोध करू नको. तुमचं आरक्षण आम्ही घेत नाहीत, आमचं हक्काचं संविधानाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला दिलेलं आरक्षण आम्ही घेतोय, आमच्या नादी लागू नको. झुरवळा आणि ते दुसरं एक ढेकण आहे, आणि जर आमच्या नादी लागाल तर याद राखा, तुम्हाला जर नाही तुमच्यावर आमचा धनगर समाजाचे कार्यकर्ते मुंबईला येऊन तुमच्यावर फवारणी करतील, हे लक्षात ठेव.
सर, तुमची तब्येत कशी आहे आणि तुम्ही आरोग्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे अशा सगळ्यात धनगर समाजाची विनंती आहे. त्यावर तुम्ही काय सांगाल?
माझी तब्येत खालावलेली आहे, पण मी धनगर समाजाची जी माझ्या बीड जिल्ह्यातून, माझ्या माजलगाव मतदारसंघातून, तिन्ही तालुक्यामधून माजलगाव, वडवणी, धारूर या ठिकाणून कार्यकर्ते आल्यामुळे माझी आणखीन ऊर्जा वाढली आहे. महिला भगिनी, माता भगिनी, युवक, वयोवृद्ध माणसं मला या उपोषणस्थळी येऊन भेट देत आहेत की यशवंतांना तुम्ही धीर धरा आणि ठामपणे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. त्याच्यामुळे माझी ऊर्जा आणखीन उत्तेजित होते आणि मला बळ आणि आरक्षणाचं मागणीसाठी, मला धनगर समाजाच्या मागणीसाठी मला आणखीन माझ्या शरीरामध्ये आणखीन तेज निर्माण होते आणि मला उत्तेजित भावना होऊन मला या सरकारला एक समाज माझा माझ्या पाठीमागे असल्यामुळं माझं ध्येय आणि धैर्य वाढतंय.
हे 10 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की मी पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला ST आरक्षणाची मागणी पूर्ण करेन. ती पूर्ण होताना दिसत नाही. 10 वर्ष झाली, आता आचारसंहिता लागेल, विधानसभा निवडणुका लवकरच येतील. तर तुम्हाला काय वाटतंय, आता उरलेल्या 10 दिवसात ही मागणी पूर्ण होऊ शकते का?
तसं पाहिलं तर देवेंद्र फडणवीसांना मी चांगलं ओळखतो. देवेंद्र फडणवीसनं 2014 साली पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला आरक्षण देतो म्हणाले होते. अहो गृहमंत्री साहेब, तुम्ही किती वेळेस आमच्या जीवावर धनगरच्या समाजावर तुम्ही म्हणता, धनगरच्या जीवावर आमचं भारतीय जनता पार्टीचं शासन आलं. किती दिवस तुम्ही आमच्या धनगर भोळा भाबळ्या समाजाला, गोरगरीब कष्टकरी मेंढपाळ वर्गाला आम्ही चुत्या बनविता, किती दिवस बनवाबनी करता? पण आता जमणार नाही. आता जर तुम्ही आम्हाला बनविलं तर तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि देवेंद्र सरकार लबाड आणि खोटारडेपणा गृहमंत्री आणि नेता मी आणखीन या महाराष्ट्राच्या राजकारणात बघितलेला नाही. आता तुम्हाला हे माझा इशारा आहे धनगर समाजाचा कार्यकर्ता म्हणून, तुम्हाला 2014 दिलेलं आरक्षण तुम्ही आज 2024 आलंय, 10 वर्ष झाले तुम्ही एक एक त्याच्यावर किती कॅबिनेट झाले हो? 1000 कॅबिनेट झाले असत्यान. तुम्ही हजारो कोटी मंजूर केले, हजारो लाखो कोटी तुम्ही महाराष्ट्रामध्ये योजना राबवल्या. आम्हाला एक साधा ठराव तुम्हाला घेता आला नाही. धनगराची मतं तुम्हाला चालतात आणि आम्हाला आरक्षण द्यायचं म्हणलं तुमच्या पोटात गोळा उठतो. हा, अहो आमच्या वेदना काय, आमचे हाल अपेष्टा काय? तुम्ही आम्हाला किती वेळ धनगर भोळा बाबड्या समाजाला किती बनवबनी करतात? तुम्हाला आमच्या माय माऊलीचा तुम्हाला शाप लागल्याशिवाय राहणार नाही. हा, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आम्हाला तात्काळ आरक्षण तुम्ही आता द्यावं आणि आमच्या समाजाचा तुम्ही आशीर्वाद घ्यावा. आम्हाला जर आरक्षण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला आमचा धनगर समाज शाप दिल्याशिवाय राहणार नाही. आमचा शाप तुम्हाला लोकशाहीच्या मार्गानं, तुम्हाला संविधानाच्या मार्गानं, तुम्हाला विधानसभा मतदान रूपी आमचा धनगर समाज तुम्हाला दाखवून देईन या पुढच्या निवडणुकीमध्ये.
धन्यवाद साहेब. गायके साहेब, तुम्ही तुमची नाराजी व्यक्त केली. तुम्ही सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतात, आदिवासी नेते आहेत, ते विनाकारण विरोध करत आहेत. आम्हाला जे STमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी अशी तुमची मागणी आहे. उरलेले 10 दिवस आहेत, या 10 दिवसात जर नाही मागणी मान्य झाली तर तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप महायुतीला तुम्ही शाप द्याल अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्यासोबत तुमचा धनगर समाज तर आहेच सगळं, आमच्यासारखे पत्रकारांच्याही तुमच्यासोबत शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.